ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. काम हा जो विकार आहे त्या विकाराचा आणखीन एक वैशिष्ट्य असं की आपण जितका जितका कामाचा उपभोग घेत जातो त्या उपभोगाबरोबर आपल्या मनातली जी कामविकाराबद्दल जी इच्छा असते ती इच्छा तृप्त होत नाही, उलट ती वाढतच जाते. भगवद्गीतेमध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये एकोणचाळीसाव्या श्लोकामध्ये असं सांगितलेलं आहे की कामविकार हा कधीही शमन होत नाही, उलट आपण जेवढं जेवढा कामविकाराचा भोग घेऊ तेवढा तेवढा तो प्रज्वलित होत राहतो. त्याचं वर्णन गीताईमध्ये असं केलेलं आहे, कामरूप महाअग्नी नव्हे तृप्त कधीची जो. काम हा जणू काय अग्नी आहे आणि तो कधीही तृप्त होत नाही. नाथबाबांनी या बाबतीमध्ये असं सांगितलेलं आहे, काम म्हणीजे विषय सोसू, जेवी इंधनी वाडे हुताशू, तेवी पुरविता कामाभिलाषू, काम सोसू पै वाडे. जितका जितका आपण उपभोग घ्यायला लागू तितका तितका तो वाढत जातो. समजा अग्नी आहे तर अग्नीमध्ये तुम्ही जर तुपाच्या आहुती दिली तर अग्नी भडकेल काय विझेल? अग्नी विझणार नाही. उलट जितक्या तुम्ही आहुत्या द्याल तुपाच्या तितका तितका हा जो अग्नी असेल तो जास्त जास्त भडकत जातो. त्या पद्धतीने जितक्या जितक्या आपण उपभोग घेऊ तितक्या तितकी आपली इच्छा आणखीन आणखीन उपभोग घेण्याची वाढत जाते. याचं एक अत्यंत प्रसिद्ध उदाहरण महाभारतामध्ये आलेलं आहे, ते ययाती राजाचं आहे. नहुषाची कथा आपण बघितलेली आहे. हा नहुष आणि अशोक सुंदरी, हा नहुष हा अत्यंत पराक्रमी अत्यंत श्रेष्ठ राजा आणि अशोक सुंदरी ही कोण? तर अशोक सुंदरी ही भगवान शंकर आणि पार्वती यांची कन्या. शंकर आणि पार्वतीची कन्या अत्यंत सुंदर असलेली अशोक सुंदरी हिचा नहुषाबरोबर विवाह झाला आणि नहुषाला अनेक पुत्र आणखीन त्याला संतती प्राप्त झाली. त्यातली प्रसिद्ध संतती म्हणजे यती आणि ययाती. यती हा मोठा मुलगा आणि ययाती हा त्याच्यानंतरचा मुलगा. परंतु ज्यावेळेला नहुष हा स्वर्गामध्ये गेला आणि तिथून पतित होऊन त्याचा अजगर झाला, त्याला नहुषाच्या राज्यावरती पुढे राज्य कोणी करायचा हा प्रश्न निर्माण झाला. परंतु यावेळेला जो यती आहे तो जन्मतःच अत्यंत वैराग्यशील होता आणि त्याला वैराग्य प्राप्त झालं असल्यामुळे तो जंगलामध्ये निघून गेला. त्याने सांगितलं की मला काही राज्यकारभार करायचा नाही. मग उरला ययाती आणि नहुषाच्या पाठीमागे ययाती हा सम्राट बनला. ययाती हा सम्राट त्या ठिकाणी बनलेला होता.
आणखीन या वेळेलाच दैत्यांचे जे गुरु आहेत शुक्राचार्य, त्या शुक्राचार्यांना एक अत्यंत सुंदर अशी कन्या होती, ती म्हणजे देवयानी. ही देवयानी जी आहे ती देवयानी त्या ठिकाणी जे दैत्यांचं राज्य आहे त्या ठिकाणी राहत होती आणि शुक्राचार्य दैत्यगुरु होते. ज्या त्याच वेळेला ह्या दैत्यांचा जो अधिपती होता त्याची जी सुंदर कन्या होती तिचं नाव शर्मिष्ठा. देवयानी आणि शर्मिष्ठा ह्या मैत्री एकामेकाच्या मैत्रिणी होत्या, परंतु त्यांची नेहमी एकामेकाबरोबर सुरस चालायची, त्यांची एकामेकाबरोबर स्पर्धा चालायची. ते सौंदर्यामध्ये स्पर्धा होती, नृत्यामध्ये स्पर्धा होती, बुद्धिमत्तेमध्ये स्पर्धा होती, अशी प्रत्येक ठिकाणी त्यांची स्पर्धा चाललेली होती आणि ते दोघेजण एकामेकाला असूयेने बघत असत. एकदा काय झालं की एकदा देवयानी आणि शर्मिष्ठा आपल्या सगळ्या सखींबरोबर वनामध्ये वनविहार करण्यास गेलेल्या होत्या. त्या त्या ठिकाणी त्या दोघांचं एकदा भांडण झालं आणि भांडण झाल्यानंतर ही जी शर्मिष्ठा आहे ती राजकन्या होती, तिने रागाने देवयानीला एका कुपामध्ये ढकलून दिलं. ती कुप या कुपामध्ये टाकल्यानंतर त्या कुपामध्ये काही पाणी नव्हतं, परंतु ती खाली देवयानी पडली, तिला वरती येता येईना. मग शर्मिष्ठा घाबरली आणि आपल्या सखींबरोबर ती पळून गेली. इथं देवयानी विलाप करत राहिली. त्यावेळेला त्याच वेळेला त्या जंगलामध्ये त्या वनामध्ये शिकार करण्यासाठी ययाती राजा आलेला होता. ययाती राजा शिकार करता करता त्याला एका स्त्रीचा आवाज ऐकू आला, म्हणून तो बघत गेला तर त्या कुपामध्ये पडलेली देवयानी त्यांनी पाहिली. ती अत्यंत सुंदर स्त्री बघून त्याला आश्चर्य वाटलं. त्यावेळेला तू बाहेर ये, मी तुला मदत करतो असं ययाती म्हणाला. ती म्हणाली, तू मला हात दे. त्या पद्धतीने ययातीने हात दिला आणि ययातीचा हात पकडून देवयानी बाहेर आली. देवयानी बाहेर आल्यानंतर देवयानीसुद्धा ययातीचं सौंदर्य बघून लुब्ध झालेली होती. त्याचा पराक्रम बघून ती लुब्ध झालेली होती. तिचं शरीर सौष्ठव बघून ती लब्ध झालेली होती. ती ययातीला असं म्हणायला लागली, तू तर राजा दिसतोस. तो म्हणाला की मी तर सम्राट आहे. देवयानी म्हणाली, तू माझा हात धरून मला वरती आणलेला आहेस, माझा तू हात पकडलेला आहेस, त्या अर्थी तू माझा पती झालास. मी तुझ्याशी विवाह करू इच्छिते, त्या पद्धतीची परवानगी तू माझ्या वडिलांकडून मिळव. त्या पद्धतीने ययाती देवयानीबरोबर शुक्राचार्यांकडे गेला आणि शुक्राचार्यांच्या परवानगीने देवयानी आणि ययाती यांचा विवाह झाला. ह्या विवाहाच्या वेळेला देवयानीने शुक्राचार्यांच्या मार्फत एक वेगळीच अट दैत्यांच्या सम्राटाला ठेवली. तिने असं सांगितलं की आता मी माझ्या सासरी जाणार आहे, त्याला माझ्या घरी जाताना माझ्याबरोबर माझ्या दासी पाहिजेत आणि ह्या दास्यांमध्ये मला शर्मिष्ठा हवी. शर्मिष्ठेने यापुढे माझी दासी व्हायला पाहिजे. त्यामुळे राजकुमारी असलेली शर्मिष्ठा हिने आता माझं दास्यत्व पत्करलं पाहिजे अशी अट तिने ठेवली. अर्थात दैत्य सम्राटाला ही अट मान्य करणं भाग होतं, कारण शुक्राचार्य हे दैत्यगुरू होते आणि शुक्राचार्यांचा राग तिला माहीत होता. शुक्राचार्य जर आपल्याला सोडून गेले तर आपला काही निभाव लागणार नाही हे त्याला माहीत होतं. त्यामुळे दैत्य सम्राटाने शुक्राचार्यांची आणि देवयानीची अट मान्य केली आणि शर्मिष्ठा देवयानीची दासी झाली. देवयानीबरोबर शर्मिष्ठा ययातीच्या राज्यामध्ये आली आणि ययाती आणखीन देवयानी यांचा संसार सुरू झाला. देवयानी आणि ययातीचा संसार सुरू झाला. देवयानीला एक पुत्रही झाला, त्याचं नाव यदू, आणि एक कन्या पण झाली, तिचे नाव माधवी. या ठिकाणी ज्यावेळेला शर्मिष्ठेला ययातीने बघितलं त्यावेळेला ययाती शर्मिष्ठेवरती लुब्ध झाला. देवयानी ही त्याची पत्नी होती आणि शर्मिष्ठा ही दासी होती देवयानीची. देवयानी ही अत्यंत रूपसंपन्न होती, परंतु राजाच तो एक स्त्री सोडल्यानंतर दुसऱ्या स्त्रीबद्दल सुद्धा त्याला मोह उत्पन्न झाला आणि शर्मिष्ठेबद्दल त्याला मोह उत्पन्न झाला. त्याने शर्मिष्ठेबरोबर गुपचूप विवाह केला आणि शर्मिष्ठा आणखीन ययाती यांचे शरीर संबंध सुरू झाले. यातून शर्मिष्ठेला तीन मुलं झाली, अनु, द्रुह्यू आणि पुरु असे तीन मुलं त्याला झाली. हे ज्या वेळेला आणखीन हा जो पुरु आहे त्याला वाचवायला पाहिजे म्हणून तिने तिथून उचलून त्याला काही ऋषींकडे पोचवलं आणि तिथे त्याचं शिक्षण सुरू झालं. पुरु हा अत्यंत पराक्रमी झाला. या ठिकाणी यदू मात्र पराक्रमी झालेला नव्हता, पुरु हा अत्यंत पराक्रमी होता. ज्या वेळेला शर्मिष्ठा आणखीन ययाती यांच्या संबंधाबद्दल देवयानीला कळलं त्यावेळेला देवयानी अत्यंत क्रोधायमान झाली, अत्यंत चिडली आणि ती म्हणायला लागली की आता तुझ्याशी मी संबंध ठेवू इच्छित नाही. त्याच वेळेला शुक्राचार्य आपलं तपपूर्ती करून देवयानीला भेटायला आले. देवयानींनी शुक्राचार्यांकडे रडून रडून आपली कर्मकहाणी सांगितली आणि ययातीने आपल्याला फसवलेलं आहे असं त्याने सांगितलं. शुक्राचार्य अत्यंत क्रोधायमान झाले, ते अत्यंत संतापले. त्यांनी देवयानीला ययातीला बोलवलं आणि ययातीला बोलवून त्यांनी देवयानीसमोर ययातीला शाप दिला की तू आत्ताच्या आत्ता जखड म्हातारा होशील. अशा प्रकारचा भयानक शाप त्याने ययातीला दिला आणि ययाती जखड म्हातारा झाला. ययाती रडायला लागला, काय करावं हे त्याला कळेना. आणखीन तो श त्यांनी शुक्राचार्याचे पाय धरले आणि शुक्राचार्याने म्हणायला लागला की माझ्या हातून मोठा अपराध झालेला आहे, परंतु मी क्षत्रिय आहे, मग अत्यंत ताकदवान आहे, मला अनेक उपभोग घ्यायचे आहेत आणि अशा अवस्थेमध्ये मी म्हातारपणात कसे उपभोग घेणार? तर माझ्या झालेल्या कृत्याबद्दल मला तुम्ही क्षमा करा. त्यावेळेला शुक्राचार्य म्हणायला लागले की याबद्दल मी उशाप तुला एकच देऊ शकतो. तुझं जे हे म्हातारपण आहे ते तुझ्याच कुळातल्या, तुझ्याच वंशातल्या कोणी जर घेतलं तर ती व्यक्ती म्हातारी होईल आणि तू पुन्हा तरुण होशील. त्याने आपल्या मु सगळ्या मुलांना बोलवलं ययातीने आणि म्हाता म्हातारपण कोण घेईल असं त्याने विचारलं. कोणी ते म्हातारपण घ्यायला तयार होईना, परंतु शर्मिष्ठेचा जो मुलगा होता पुरू, त्याने ते म्हातारपण घेण्याची तयारी दाखवली आणि त्याने ययातीचं म्हातारपण घेतलं. पुरू हा वृद्ध झाला आणि ययाती पुन्हा तरुण झाला. पुरूची ही जी आपल्याबद्दल ते आपल्यावरती जी कृपा झाली आहे ती त्यांनी बघितली, आणखीन तो अत्यंत आनंदित झाला. ययाती पुन्हा उपभोग घ्यायला लागला. अनेक वर्ष त्यांनी उपभोग घेतला आणि अनेक कामविकाराचा उपभोग घेतल्यानंतर सुद्धा ययातीची मनाची पूर्तता होईना, पण शेवटी आपल्या मुलाला ची अवस्था त्याला बघवत नव्हती. त्यामुळे त्याने असं ठरवलं की आता पुन्हा ह्या जो पुरू आहे तो तरुण व्हायला पाहिजे, यासाठी काय करावं? आणि म्हणून तो पुन्हा शुक्राचार्यांकडे गेला आणि शुक्राचार्यांना त्याने विचारलं की याबद्दल काय करता येईल? तर शुक्राचार्य म्हणाले, आता नाही, आता एकच करता येईल. पुरूला तरुण जर तरुण व्हायचं असेल तर पुरू तरुण होईल, पण त्याचबरोबर तुझा मृत्यू होईल. ययाती ह्या मृत्यूला तयार झाला. त्यावेळेला ययातीने असं सांगितलं की मला ह्या सगळ्या लोकांना सांगायचं आहे, सगळ्या मानवजातीला सांगायचं आहे की कामविकार हा कधीही शमन होत नाही. हा जो कामविकार आहे त्या विकाराला तुम्ही कितीही त्याचा उपभोग घेतलात तरी तो वाढत जातो. हे केवळ कामविकाराबद्दल नाही आहे, तर आपली कुठलीही जी इच्छा असेल ती इच्छा कधीही पुरत हो पुरी होत नसते. एका इच्छेची जागा दुसरी इच्छा घेते आणि ह्या चक्रामध्ये आपण अडकत जातो. म्हणून आपण किती उपभोग घ्यायचा ह्याचा आपण विचार केला पाहिजे, आणखीन या या चक्रातून आपण दूर जायला पाहिजे असं ययातीने सांगितलं. ययातीने पुरूला त्याचं तारुण्य दिलं आणि आपला मृत्यू स्वीकारला. ययातीची ही प्रसिद्ध जी कथा आहे ती अत्यंत अनेक साहित्यिकांना प्रेरणादायक ठरलेली आहे. वि स खांडेकरांनी याबद्दल जी ययाती नावाची प्र सुप्रसिद्ध कादंबरी लिहिली त्याबद्दल त्यांना ज्ञानपीठ पुरस्काराने गौरविण्यात आलं. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांनीही या विषयावरती संगीत ययाती देवयानी ह्या हे नाटक लिहिलेलं आहे. एवढंच नव्हे तरी कर्ण कन्नडमधील सुप्रसिद्ध साहित्यिक आणखीन अत्यंत प्रसिद्ध अशा प्रकारे ज्यांनी नाटकं लिहिलेली आहेत, अत्यंत उत्तम असे जे नट होते आणि ज्यांनी अनेक नाटकं केली आणि ज्यांनाही ज्ञानपीठाने गौरवण्यात आलं, त्या गिरीश कर्नाडांनी सुद्धा ययाती ह्या विषयावरती नाटक लिहिलेलं आहे. अशी ही विलक्षण कथा जी अनेक साहित्यिकांना प्रेरणादायक वाटलेली आहे, त्याच्यातून आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे. आज आपण थांबूया. धन्यवाद.